नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे. माऊली सांगतात, उगवणाऱ्या सूर्याचे आणि पळणाऱ्या घोड्यांचे चित्र भिंतीवर लावून प्रगती होत नसते. प्रगती करण्यासाठी सूर्योदयाच्या आधी उठून घोड्याच्या वेगाने कष्टाची दौड करावी लागते. जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस आठवणी देतात, चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात, तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला शिकवण देतात. नेहमी लक्षात असू द्या, प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्ही असतात. फरक इतका असतो की जो पारखून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसत असते. कमाईचा अर्थ फक्त धनच मोजणे असा नाही, तर अनुभव, नाती, मान, सन्मान, वागणूक आणि संस्कार हे सुद्धा कमाईमध्येच मोजले जात असतात. माणुसकीच्या नात्यात जर आपण जवळच्या लोकांना मदत केली तर लोक विसरतात आणि नाही केली तर नक्कीच लक्षात ठेवतात. फूल कितीही सुंदर असू द्या, कौतुक त्यांच्या सुगंधाचे होते. माणूस कितीही मोठा झाला तर कौतुक त्यांच्या गुणांचे, विश्वासांचे होते. चांगल्या हृदयाने खूप नाती बनतात आणि चांगल्या स्वभावानेही नाते जन्मभर टिकून राहत असतात. विजेते वेगळ्या गोष्टी करत नाहीत, ते प्रत्येक गोष्ट वेगळेपणानेच करत असतात. माणूस नेहमी प्रयत्नशील किंवा प्रगतिशील असला तरच मोठा होण्यासाठी धडपडतो. अल्पसंतुष्ट माणूस निष्क्रियच बनत असतो. चांगले कर्म करणारी व्यक्तीही माऊलींप्रमाणेच असते. तिला कोणी कितीही बुडवण्याचा प्रयत्न केला तरी ते तारून जात राहते. लवकर जाग येणे हे कधीही फायद्याचेच असते, मग ते झोपेतून असो, अहंकारातून असो किंवा अज्ञानातून असो किंवा गैरसमजातून असो. माऊली सांगतात, असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायलाही विसरू नका. माऊली सांगतात, सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत, तर काही जण आपल्याला बोटही दाखवतील, हेही स्वीकारावं लागेल. क्योंकि जब तक है जिंदा तब तक है निंदा. जीवनात या गोष्टी आत्मसात केल्या तर बरंच काही साध्य होईल. मेहनत केली तर धन मिळते, संयम ठेवला तर काम होते, गोड बोलले तर ओळख होते, आधार केला तर नाव होत असते. कधीही अपयशाचं भय बाळगू नका. अपयश हेच यशाचं पहिलं पाऊल आहे. ज्या क्षणी तुम्ही अपयशाला स्वीकाराल त्या क्षणी तुम्ही नव्या यशाच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकत असाल. कोणीतरी बर्फाला विचारले, आपण एवढे थंड कसे? बर्फाने अतिशय छान उत्तर दिले, माझा भूतकाळ पण पाणी आणि माझा भविष्यकाळ पण पाणीच, मग मी गरम कोणत्या गोष्टीवर होऊ? आयुष्य खूप सुंदर आहे. एकमेकांना समजून घ्या व जीव लावा. सुकलेलं फूल सुगंध देऊन जातात, गेलेले क्षण आठवणी देऊन जातात. प्रत्येकाची ओळख असतेच निराळी.
आयुष्य एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुखदुःखांच्या वेगवेगळ्या फ्लाटांवर थांबते आणि आपल्याला अनुभवाचं तिकीट घेण्यासाठी प्रत्येक स्टेशनवर उतरायला भागच पाडत असते. जगातील सर्वात सुंदर रोपटे हे विश्वासाचे असते आणि ते कुठे जमिनीवर नाही तर आपल्या मनात रुजवावे लागते. कोणाच्याही सावलीखाली उभा राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही. स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी आपण स्वतः उन्हात उभे राहावे लागते. जेव्हा मनात नसतानाही अनपेक्षितपणे काहीतरी कळते ना, तेव्हा एकतर ते आपल्या चांगल्या कर्माचे फळ तरी असते अथवा कोणाच्या आशीर्वादाचे बळ तरी असते. एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून हसत्या खेळत्या जीवनात विघ्न आणून ज्या लोकांना आनंद मिळतो ना, लक्षात ठेवा, नियतीचा फेरा सगळीकडे फिरत असतो. पाप पुण्याचा हिशोब हा होतच असतो. संधी आणि सूर्योदय या दोघांमध्ये एकच समानता आहे, ती म्हणजे उशिरा जाग येणाऱ्याच्या दोन्ही नशिबी दोन्हीही नसतात. नशीब हे आकाशातून पडत नाही किंवा जमिनीतून उगवत नाही. नशीब आपोआप निर्माण होत नसते, तर केवळ माणूसच प्रत्यक्षात स्वतःचे नशीब स्वतःच घडवत असतो. नशिबात असेल तसे घडेल ही गोष्ट जरी खरी नसून आपण जे करू त्याप्रमाणे नशीब घडेल हीच गोष्ट खरी आहे. कोणतेही कार्य हे अडथळ्याशिवाय पार पडत नाही. शेवटपर्यंत जे प्रयत्न करत राहतात ना, त्यांनाच यश प्राप्त होत असते. जर तुम्ही देवाकडे काही मागितल्यावर नाही मिळाले तर त्यांच्यावर रागू नका, कारण देव तुम्हाला जे आवडेल ते देत नाही, त्याऐवजी जे तुमच्यासाठी चांगले आहे ते देत असतो. जीवनात चांगल्या माणसांना शोधू नका, स्वतः चांगले व्हा, कोणीतरी तुम्हाला शोधत येईल. अडचणी आयुष्यात नाही तर मनात असतात. ज्या दिवशी तुम्ही मनावर विजय मिळवाल त्या दिवशी मार्ग आपोआप नक्कीच भेटेल. तुम्ही ठरवलेल्या ध्येयांवर जर लोक हसत नसतील तर तुमची ध्येय खूपच लहान आहेत हे तुम्ही नक्कीच लक्षात घेऊन जा. मोठे व्हायचं आणि यशस्वी व्हायचं तर अपमान गिळायला शिका. उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी लोक स्वतःचा मान वाढवायला तुमची नक्कीच ओळख करून सांगतील. वेळेचा सदुपयोग न करणे म्हणजे वेळ न मिळाल्यासारखेच आहे. संघर्ष करणारी व्यक्ती नेहमीच ह्या दोन गोष्टी प्राप्त करत असते, एक मेहनतीचे फळ आणि समस्येचे समाधान. राग, द्वेष आणि तिरस्कार ही तिघे संथ गतीने परिणाम करणारी विष असतात, ज्याचे प्राशन आपण स्वतः करत असतो आणि आपल्याला वाटते त्याने कोणी दुसरा मरणार आहे. जीवनात प्रत्येक क्षण हा एक संधीच घेऊन येतो, फक्त डोळसपणे पाहिलंच पाहिजे, कारण कधी कधी हरवलेली वाटच सापडण्याचा सर्वात सुंदर मार्ग असतो. चुकीच्या वेळी दिलेला होकार आणि योग्य ठिकाणी दिलेला नकार आयुष्य आपलं बदलून टाकत असतो. जिभेचं वजन खूप कमी असतं, पण त्याचा तोल सांभाळणं खूप कमी लोकांना जमत असतं. अनुभवाने एक शिकवण दिली आहे, कोणाच्या चुका उणीवा शोधत बसू नका, नियती बघून घेईल, हिशोब तुम्ही करू नका. जेवढा पैशाचा धावा करता तेवढाच धावा देवांचाही करत जा, कारण तुम्ही कमवलेल्या पैशाचा उपभोग घेण्यासाठी एक आयुष्य लागतं आणि आयुष्याची व्हॅलिडिटी वाढवून देण्यासाठी ताकद फक्त देवातच आहे, तुमच्या पैशात नाही.
स्वामी भक्तांनो, रोज सकाळी उठल्यानंतर तुमच्याकडे दोन पर्याय असतात. स्वप्न बघत परत झोपा, नाहीतर त्या स्वप्नांच्या मागे लागा. समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते. कारण समजवण्यासाठी अनुभवाचा कस लागतो, तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागत असतो. दुसऱ्यांकडून ठेवलेली एखादी छोटीशी अपेक्षा किती मोठं दुःख देईल सांगता येत नाही. माणसांची वागणूक बघून समजतं की त्यांच्या जीवनात आपली किंमत काय आहे ते, बरोबर ना? त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. काही व्यक्ती सुगंधी अत्तराच्या कुपीसारखे असतात. त्या तुमच्याजवळ असोत किंवा नाही, त्यांच्या आठवणींचा सुगंध सदैव तुमच्या आयुष्यात दरवळत राहत असतो. आजचा विचार का, चुकीचे लोक प्रत्येकाच्या आयुष्यात येतात, पण हे लोक नेहमीच योग्य धडा शिकवूनच जात असतात. कोणतीही गोष्ट न चिडता, न रागावता सांगणं हे ज्याला जमलं त्याला आयुष्य जगायचं जमलं. कारण समोरच्यावर चिडणं खूप सोपं आहे, पण त्याचं मन न दुखवता त्याला ती गोष्ट सांगणं तेवढंच अवघड आहे. आपल्या आयुष्यात विनाकारण समस्या येत नाहीत. त्याचे आगमन हे आपल्या जीवनात काहीतरी बदल घडवायचे आहे याचा इशारा असतो. त्या क्षणासाठी मेहनत करा भक्तांनो, ज्या क्षणाला तुम्ही स्वतःला म्हणाल, कठीण होतं पण मी करून दाखवलं. स्वभाव हा कोकणाच्या हापूस आंब्यासारखाच पाहिजे. जो राजवाड्यात जेवढी चव देतो ना, तेवढी चव तो झोपडीत सुद्धा देत असतो. श्रीमंती ही वाऱ्यावर उडून जाते. कायम टिकणारी गोष्ट एकच, ती म्हणजे नम्रता, चारित्र्य आणि माणुसकी. म्हणून पैशापेक्षा जीवाला जीव देणारी जीवाभावाची माणसं जोडा आणि जपा. तीच आपली खरी संपत्ती आहे. कधी कोणावर जास्त अवलंबून राहू नका, कारण लोक चालता बोलता विश्वासघातच करत असतात. झाडासारखे जगा, खूप उंच व्हा, पण जीवन देणाऱ्या मातीला कधीही विसरू नका. दुःखी माणसाला मदत करण्यासाठी लांबवलेला एक हात प्रार्थनेसाठी जोडलेल्या दोन हातांपेक्षा अधिक उपयुक्त आहे. स्वतःशीच वाद घालाल तर सर्व प्रश्नांची उत्तर सापडतील. दुसऱ्यांशी वाद घालत बसाल तर नवीन प्रश्न नक्कीच उभे राहतील. माऊली सांगतात, उंच भरारी मारण्याचे बळ देतील हे वाक्य. जीवन आहे खरी कसोटी, मागे वळून पाहू नका. येईल ताराव्या कोणी वाट कोणाची पाहू नका. हे सारं जग जिंकायचं आहे, हार कधी तुम्ही मानू नका. यश तुमच्याजवळ आहे, जिंकल्याशिवाय तुम्ही थांबू नका. शब्द कडू आहेत, पण आयुष्य बदलू शकतं. आयुष्यात आपण आपल्यात गुंतलेले असले हे कधीही चांगलेच समजायचे असते, कारण तोच आपला खरा प्रगतीचा मार्ग असतो. नेहमी लक्षात असू द्या, सगळ्यांना सगळं सांगू नका. किती दिवसाचे आयुष्य असते, आजचे असते तो उद्या नसते. स्वामी भक्तांनो, आयुष्य हे कसं जगायचं असतं ते नक्कीच ऐका. जे घडेल ते सहन करायचं असतं. बदलत्या जगाबरोबर आपण देखील बदलायचं असतं. कुठून सुरू झालंय माहिती नसलं तरी कुठेतरी थांबायचं असतं. कोणासाठी काहीतरी निस्वार्थपणे करायचं असतं. स्वतःच्या सुखापेक्षा इतरांना सुखवायचं असतं. दुःख आणि अश्रूंना मनात कोंडून ठेवायचं असतं. हसता नाही आलं तरी हसवायचं असतं.
पंखामध्ये बळ आल्यावर घरटं सोडायचं असतं. आकाशात झोपावूनही धरतीला विसरायचं नसतं. मरणानं समोर येऊन जीव जरी मागितलं तरी मागून मागून काय मागितलंस असं म्हणायचंच असतं. इच्छा असो वा नसो, जन्मभर वाकायचं असतं, पण जग सोडताना मात्र समाधानाने जायचं असतं. आयुष्य हे असंच जगायचं असतं. कमीत कमी शब्दात जास्तीत जास्त अपमानित करणाऱ्या व्यक्तींना नातेवाईक म्हणत असतात. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरकावून घेते तेव्हा त्यापेक्षा काही मौल्यवान देण्याकरिता तुमच्या हाताची ओंजळ ती रिकामी करत असते. कितीही सुगंध देणारी अगरबत्ती असो, ती संपल्यावर शेवटी निव्वळ राखच उरलेली असते. त्या राखेला पुन्हा कधीही सुगंध येत नाही. त्याचप्रमाणे मानव शरीरात जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत मस्त जगा, कारण जीवन खूप सुंदर आहे, त्याला अधिक सुंदर बनवा. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पाने मिळणे आपल्या हातात नसते, पण मिळाल्या पानांवर चांगला डाव खेळणे यावरच आपले यश नक्कीच अवलंबून असते. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. विजयाची भावना मनातून यायला हवी. समोरच्याला हरवलं म्हणजेच आपण विजयीच झालो असं कधी नसतं. इतरांना समजावून सांगण्यापेक्षा स्वतःला समजावून सांगावं, कारण स्वतःमध्ये बदल करणं जास्त सोपं असतं. ज्याला समजून घ्यायचं असतं त्याला एक इशारा पुरेसा असतो आणि ज्याला नसतं त्याला आयुष्यभरात ते कळतच नाही. विश्वास ही कमवण्याची गोष्ट आहे. टाकलेल्या विश्वासाला बऱ्याचदा तडे जात असतात. जेव्हा तुमची जवळची व्यक्ती तुमच्यावर रागवायचं बंद करते, किंबहुना तुमच्या कुठल्याही कृतीचा ती परिणाम त्याच्यावर पडत नसतो. कुणाला जाणीवही नसते कोणासाठी कोणीतरी झुरते. कळीला त्रास होऊ नये म्हणून त्या फुलपाखरूला बाहेरच फिरत असते. माणूस कसा दिसतो ह्यापेक्षा कसा आहे याला महत्त्व असतं, कारण शेवटी सौंदर्याचं आयुष्य तारुण्यापर्यंत तर गुणांचं आयुष्य मरणापर्यंत असतं. निर्णय चुकला म्हणून माणूस वाईट नसतो. कदाचित परिस्थितीने माणसाला चुकीचा निर्णय घेण्यासाठी भाग पाडलं असेल. दुसऱ्याला चुकीचं समजावण्यापेक्षा त्याची परिस्थिती समजून घेतली तर नात्यात एक वेगळाच गोडवा तयार होत असतो. बदलावं लागेल. आपल्या आपल्या स्वप्नांसाठी काही कठोर आपल्याला निर्णय घ्यावेच लागेल. माऊली सांगतात, तेच तेच करून काही नाही होणार. विचार बदलावे लागतील, रिस्क घ्यावे लागेल, जे नाही जमणार ते जमवावं लागेल, मार्ग बदलावा लागेल, माणसांपासून थोडं वेगळं राहावं लागेल, तेव्हा तुम्ही जे पाहिजे ते तुम्हाला नक्कीच मिळू शकतं. माणूस एक दुसऱ्या माणसाला पूर्णपणे कळणं कधीही शक्य नाही. हिमनगाप्रमाणे त्याच पाण्यावरचा छोटा भाग इतरांना दिसतो, पण पाण्याखाली असलेले फार मोठा भाग कधीच कोणाला दिसत नाही. कधी कधी माणसं इतकी कठोरपणे वागतात, सुखाची फुले पसरवली कितीही आपण त्यांच्या वाटेवर तरी ते मात्र आपल्याला दुःखाच्या काट्यांवरच चालायला लावत असतात. कानावर आलेल्यापेक्षा डोळ्यांनी पाहिल्यावर विश्वास ठेवा, नातं तुटणार नाही. माणूस स्वतःहून चुकीचा कधीच वागत नाही, पण कधी कधी परिस्थिती त्याला चुकीचे वागायला भाग पाडत असते.
नेहमी लक्षात असू द्या, तुमची काही अडचण असेल किंवा कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायलाही विसरू नका. क्षेत्र कोणतेही असो, कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट केल्याशिवाय प्रामाणिकपणा असेल तर यशालाही पर्याय नाही. श्रीरामासारखा पती असूनही सीता हरण्याच्या वेळी तिचे कोणी नव्हते. द्रौपदीचे 5 रक्षक असूनही वस्त्रहरणावेळी तिचे कोणी नव्हते. राजा दशरथाला 4 पुत्र असूनही अंतसमयाला जवळ कोणी नव्हते. लंकाधीश रावणाजवळ सर्व काही होते, मरताना जवळ कोणी नव्हते. भगवान श्रीकृष्ण सर्वशक्तिमान होते, बाण लागला तेव्हा जवळ कोणी नव्हते. शरशय्येवरती पडलेल्या भीष्मांच्या वेदनांचा भागीदार कोणी नव्हते. अभिमन्यूवर प्रेम करणारे सर्वजण होते, चक्रव्यूहातून काढणारे कोणी नसते. या जगात आपलं कोणीच नाहीये. आपले कर्म चांगले ठेवा, त्याचेच फळ आपल्याला भोगायचे आहे. शेवटी कोणीच कोणाचं नसतं. थकले असाल तर थोडी विश्रांती घ्या, पण पराभव मानून कधीही थांबू नका. संघर्ष हे निसर्गाचं आमंत्रण आहे, जो स्वीकारतो तोच पुढे जातो. शांतता हे प्रत्येक प्रश्नाला दिलेलं सुंदर उत्तर असते आणि संयम हे परिस्थितीला दिलेलं प्रत्युत्तर असतं. रडू नका, ते आपल्या आयुष्यात एक छोटासा भाग होता हे समजून सोडून द्या. जे होईल होत आहे ते होऊन गेलं. वेळ कोणासाठी थांबत नाही, मग तुम्ही का त्यांच्यासाठी आपला वेळ फुकट घालवत आहात? स्वतःमध्ये रामाचा एकही गुण नसलेल्या पुरुषाला माऊली सांगतात, चाळीमध्ये सुद्धा आपण साठवता येईल, पण त्यासाठी बर्फ होईपर्यंत आपला संयम नक्कीच हवा. एकदा वाटलं माणूस एकाच कारणामुळे एकटा पडतो. आपल्या माणसांना सोडण्याचा सल्ला तो परक्या माणसांकडून घेत असतो. जसे आहात तसे राहा, कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका, कारण ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही पटलात त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नका. बरे आहात ना? वेळ मिळेल तेव्हा एकमेकांची विचारपूस करत जा. दुसऱ्यांसाठी करताना सुद्धा आपल्याला झेपेल इतकंच करावं. अनेकदा आपण कोणताही स्वार्थ नसताना अनेकांसाठी बरंच काही करतो, झटतो. प्रत्येक वेळी आपली जबाबदारी म्हणून, कर्तव्य म्हणून पुढे पुढे करतो, कोणताही स्वार्थ नसताना. चांगल्या माणसांची कधीच परीक्षा घेऊ नका, कारण ते पाऱ्यासारखे असतात. जेव्हा तुम्ही त्यांच्यावर घाव घालता तेव्हा ते तुटले जात नाहीत, पण निष्ठून शांतपणे तुमच्या आयुष्यातून निघून जात असतात. स्वतःचे कौतुक कधीच गावाला सांगत बसायचे नाही, कारण आपण आत्तापर्यंत काय केले, काय करू शकतो, काय करणार आहे हे फक्त आपल्यालाच माहिती असतं. बाकीचं फक्त अंदाज लावत असतात. जो त्यामुळे शांत राहायचं आणि वेळ आल्यावर दाखवून द्यायचं की आपण काय आहोत. आयुष्यात आपण आपली इमेज कितीही चांगली बनवण्याचा प्रयत्न केला ना तरी तिची क्वालिटी समोरच्या व्यक्तीच्या मनाच्या क्लॅरिटीवरूनच अवलंबून असते. तुम्ही 9 वर्षाचे असा किंवा 90चे, ज्या गोष्टी आपल्याला जमत नाहीत त्या करण्याचा आटापिटा करू नका. त्यापेक्षा जे चांगलं जमते त्यावर तुम्ही नक्कीच लक्ष द्या.
तर स्वामी भक्तांनो, स्वामी माऊली आपल्याला सांगतात ना कोणासाठी खास बनायचं, ना कोणाकडून अपेक्षा ठेवायची. साधं आणि सरळ हीच आपली ओळख ठेवायची. कारण जगणं असो वा वागणं, साधं, सरळ आणि सोपं हेच छान वाटत असतं. आनंदी राहण्याचा साधं एक मंत्र आहे, अपेक्षा स्वतःकडून ठेवा, समोरच्यांकडून नाही. काही वेळा आपली चूक नसतानाही शांत बसणं योग्य असतं, कारण जोपर्यंत समोरच्याचं मन मोकळं होत नाही तोपर्यंत त्याला त्याची चूक लक्षात येत नाही. मततोड करायला ज्ञान लागत नाही, परंतु तडजोड करायला मात्र खूप शहाणपण लागत असतं. अपेक्षा करणं चुकीचं नसतं, चुकीचं असतं ते चुकीच्या माणसांकडून अपेक्षा करणं. आवडलेलं निवडलेलं यांची जेव्हा सांगड घालता येत नाही तेव्हा आयुष्यात उरते ती फक्त तडजोड. कारण आवडलेलं कधी आपल्याला विसरता येत नाही आणि निवडलेलं मनापासून स्वीकारता येत नाही. स्वार्थासाठी व कामापुरती जवळ आलेली माणसे काही क्षणात तुटतात, पण विचारांनी व प्रेमाने जुळलेली माणसे आयुष्यभर लक्षात राहत असतात. धूळ चेहऱ्यावर होते आणि आपण आरसा पुसत राहत असतो. स्वतःला चांगलं समजून सांगा की जगात फक्त स्वार्थ बघितला जातो, माणुसकी तर फक्त पुस्तकात शिकवली जात असते. काही जास्त अपेक्षा नसाव्या जीवनात, फक्त आजचे आपले पाऊल कालच्यापेक्षा जास्त योग्य पुढे पडावे इतकेच आपण पाहावे. नेहमी लक्षात असू द्या, नको असलेल्या अपेक्षा वाढल्या की हवी असणारी माणसं गमवायची वेळ येत असते. नेहमी तात्पर राहा, बेसावध आयुष्य कधीही जगू नका. अपेक्षा आणि समाधान यात अंतर एवढंच की अपेक्षा माणसाला दुःखात ठेवते आणि समाधान माणसाला सुखात ठेवत असते. जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा सर्वजण तुमच्या हरण्याची वाट पाहत असतात. माऊली सांगतात, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. स्वतःच्या अपेक्षा स्वतःची स्वप्न पूर्ण बाजूला ठेवते आणि फक्त जबाबदाऱ्यांचं ओझं आयुष्यभर वाहते, तरीही तिला स्वार्थीच म्हटलं जात असतं. जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस आठवणी देतात, चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात, तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला शिकवण देत असतात. तुम्हाला मिळालेल्या प्रत्येक संधीवर हसा. जीवन सोपे, परिपूर्ण किंवा तुमच्या अपेक्षाप्रमाणेच आहे म्हणून नाही, तर तुमच्याकडे असलेल्या सर्व चांगल्या गोष्टींसाठी आणि तुमच्याकडे नसलेल्या सर्व समस्यांबद्दल तुम्ही आनंदी आणि कृतज्ञ राहण्याचे निवडले आहे म्हणून. जशी वेळ कोणासाठी थांबत नाही तसंच आयुष्यही कोणासाठी थांबत नाही. फक्त आयुष्य जगण्याची कारणे बदलत असतात, त्यासाठी प्रत्येकाने पुढे पुढे चालत राहायचंच असतं. नेहमी लक्षात असू द्या, ज्या लोकांना तुम्हाला निराश केले त्यासाठी त्यांना दोष देऊ नका, स्वतःला दोष द्या, कारण तुम्ही त्यांच्याकडून जास्त अपेक्षा ठेवल्या असता. काही गोष्टीतून स्वतःला बाहेर काढणे म्हणजे काटेरी गुंफणातून एखादी गोष्ट मिळवण्यासारखी स्थिती असते. आयुष्यात कोणापासून कवडीची पण अपेक्षा ठेवू नका, तुमची अर्ध्या समस्या अशाच कमी होतील. नेहमी लक्षात असू द्या, काही लोक तुम्हाला कधीच पाठिंबा नाही देणार, कारण त्यांना भीती लागलेली असते की हा माझ्यापेक्षा मोठा होऊ शकतो म्हणून. प्रत्येकजण त्याच्या जागी योग्यच असतो, फक्त आपण त्यांच्याकडून चुकीच्या अपेक्षा ठेवत असतो.
छोट्या छोट्या गोष्टीत सुख शोधायला शिका. कोणाकडून अपेक्षाभंग होण्यापेक्षा अपेक्षा न ठेवणेच हेच उत्तम असतं. ऑप्शन हे वेळेनुसार बदलले असतात. ते कधी आपण तयार करायचे असतात तर कधी वेळेनुसार तयार होत असतात. नेहमी लक्षात असू द्या, एकदा अपेक्षा करणं सोडलं की सुख आपोआप आपल्या मागे धावत येत असतं. माऊली बोलतात, आशा सोडायची नसते, निराश कधी व्हायचं नसतं, अमृत मिळत नाही म्हणून विष कधी प्यायचं नसतं. तुमच्या स्वप्नांना कधीही सांगू नका की तुम्हाला किती अडचणी आहेत, पण तुमच्या अडचणींना नक्की सांगा की तुमचे स्वप्ने खूप मोठी आहेत. जिंकणे म्हणजे नेहमी फक्त पहिलाच येणे असे नाही, तर एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली करणे म्हणजे जिंकणे असतं. वेळ ही एखाद्या वाहत्या नदीसारखी असते. एकदा स्पर्श केलेल्या पाण्याला तुम्ही पुन्हा स्पर्श करू शकत नाही, कारण नदीच्या प्रवाहाबरोबर गेलेले पाणी कधीही परत येत नाही. तसेच वेळेचेही आहे, एकदा गेलेली वेळ पुन्हा येत नाही. म्हणून आयुष्यातील प्रत्येक क्षणांचा नक्कीच आनंद घ्या. फायदा नेहमी गरीब स्वभावाचा घेतला जातो. तुम्ही भिडदस्त आहात ना, हेच समोरचा माणूस हेरत असतो. बोटक्यावर हसून तुम्ही पेन पे वसूल करणाऱ्यांपैकी नव्हते याची खात्री पटल्यावरच तुमच्याशी व्यवहार केला जातो. अशा माणसांकडून तुमच्यापेक्षा मोठ्यांदा गळा काढण्याचं सामर्थ्य आणि तुमच्यापेक्षा मोठ्या अडचणीची यादीच असते. जी माणसे एकटी असतात ती चुकीची किंवा चुकलेली नसतात. ती माणसं स्वाभिमानी असतात, इतरांचा विचार करणारी असतात, समोरच्याच्या सुखासाठी दूर आलेली असतात, नातं टिकवण्यासाठी प्रयत्न करून हरलेली असतात, प्रामाणिक राहून दुखवलेली असतात, समोरच्याला नको आहे नातं, नको आहे आपल्यासोबत म्हणून दूर निघून आलेली असतात. एकटी असणारी माणसं ही चुकीची किंवा चुकलेली नसतात. आयुष्य सरळ आणि साधं आहे. ओझं आहे ते फक्त अपेक्षा आणि गरजांचंच. जेव्हा ईश्वराने मानवाची निर्मिती केली तेव्हा त्याने मानवाला तीन पाने दिली. पहिल्या पानावर जन्म लिहिला आणि तिसऱ्या पानावर मृत्यू लिहिला. जे दुसरे पान कोरे ठेवले ते मानवाच्या हातात आहे. मानव जसा जगतो तसे ते पान भरत जाते. या दुसऱ्याच पानाला जीवन असे म्हणत असतात. शोधण्यात गेलं सारं आयुष्य, आता कळलं स्वतःपेक्षा चांगले सोबती कोणीच नाही. नेहमी लक्षात असू द्या, प्रत्येकाच्या आवडीनुसार जर बदलत राहिलो तर आपलं काहीच अस्तित्व राहणार नाही. जर आयुष्य आपलं आहे तर मर्जी पण आपलीच असली पाहिजे. वाईट तेव्हाच वाटतं जेव्हा आपले पण समजून घेत नाहीत. परक्यांकडून अपेक्षा नसतेच कधी कसलीच, फक्त आपल्याकडून असते नातं जपण्याची. दुसऱ्यांवर नाराज होण्यापेक्षा स्वतःवर नाराज व्हा, कारण दुसऱ्यांकडून जास्त अपेक्षा तुम्ही केलेलेच असता. नेहमी लक्षात असू द्या, कोणाकडून खूपच जास्त अपेक्षा आणि कोणावर खूपच जास्त विश्वास कधीच करू नका, कारण हेच खूप जास्त तुम्हाला एक दिवस खूप हर्ट करू शकतं. जेव्हा माणूस मला काय मिळेल हा विचार सोडून आपण काय देऊ शकतो आणि जास्तीत जास्त लोकांना जास्तीत जास्त कसं देऊ शकतो यावर आपले लक्ष केंद्रित करतो, त्याला पत्ता लागणार. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमत कळत नाही.
जागा सोपं आहे, फक्त माऊली बोलतात, अपेक्षा ठेवायची नाही. ही सुद्धा एक अपेक्षा आहे, कळायलाही वेळच लागत असतो. आयुष्य जो अत्यंत महत्त्वाचा निर्णय असतो की ज्या निर्णयामुळे सगळ्या भोवताली कलाटणी मिळण्याची शक्यता आहे, अशा क्षणी कोणावरही विसंबून राहायचं नाही. आपला बेपत्ता फसला की कोणीतरी उधळून लावेल अशी परिस्थिती निर्माण होऊ द्यायची नाही. निर्णयाच्या क्षणी आपण स्वतंत्र असलंच पाहिजे. जर तुम्हाला आनंदी आयुष्य जगायचं असेल तर माणसांवर किंवा गोष्टींवर लक्ष केंद्रित न करता तुमच्या लक्ष हे ध्येयांवर नक्कीच केंद्रित करा. माऊली सांगतात, तुमची काही अडचण असेल किंवा कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. प्रत्येकाचा स्वभाव वेगळा असतो, म्हणून काही माणसं क्षणभर तर काही आयुष्यभर लक्षात राहत असतात. माणसाकडे कपडे स्वच्छ असो वा नसो, पण मन मात्र स्वच्छ असलं पाहिजे. कारण स्वच्छ कपड्यांची स्तुती लोक करतात आणि स्वच्छ मनाची स्तुती परमेश्वर करत असतो. कोणतीही गोष्ट तोडून टाकणे सोपे, पण जोडण्याकरिता कौशल्य आणि सावधगिरी लागतच असते. गर्व करून कुठल्याही नात्याला तोडण्यापेक्षा माफी मागून ती नाती जपा, कारण वेळ आल्यावर पैसा नाही तर माणसं साथ देत असतात. कानाने ऐकलं तर फक्त शब्दांचा आवाज येतो, परंतु मनाने ऐकलं तर शब्दांचा अर्थ समजत असतो. छोट्या छोट्या गोष्टीतही भरपूर आनंद घेता येतो, फक्त मन आपलं समाधानी असलंच पाहिजे. नक्की लक्षात असू द्या. प्रत्येक नवीन सकाळ आपण पुन्हा जन्माला येतो. आज आपण जे करत आहोत तेच महत्त्वाचे आहे. जगातील सर्वात स्वस्त वस्तू म्हणजे सल्ला. एकाकडे मागा, हजार जण देतील. आणि जगातील सर्वात महाग वस्तू म्हणजे मदत. हजार जणांकडे मागा, कदाचित एखादाच करेल. जगाच्या रंगमंचावर असे वावरा की तुमची भूमिका संपल्यावर सुद्धा टाळ्या ह्या वाजल्याच राहिल्या पाहिजेत. आयुष्यात सुखी आणि समृद्ध होण्यासाठी रामाचा आचार, कृष्णाचा विचार आणि हरीचा उच्चार फार गरजेचा आहे. चालणारे दोन पाय किती विसंगत असतात. एक मागे आणि एक पुढे असतो. पुढच्याला अभिमान नसतो, मागच्याला अपमान नसतो, कारण त्याला माहिती असतं हे क्षणातच बदलणार. याचंच नाव जीवन असं असतं. तर स्वामी भक्तांनो, असेच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. धन्यवाद.